काल दिल्लीमधील लाल किल्ला परिसरात एक मोठा स्फोट झाला. या स्फोटाने दिल्लीसह संपूर्ण भारताला हादरवून टाकलं. खरं तर संपूर्ण भारतात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या स्फोटात जवळपास नऊ निरपराध लोकांचा जो आहे तो मृत्यू झालाय आणि अनेक जण म्हणजे तीस पेक्षा जास्त जण या ठिकाणी जखमी असल्याची देखील माहिती समोर येते. याबद्दलची अनेक तपास यंत्रणा अनेक प्रकारे तपास करतात आणि या तपासात नेमकं कोणकोणाचं नाव समोर आलंय तर त्यात डॉक्टर उमर यांचं नाव सतत समोर येत आहे. कारण डॉक्टर उमर ज्या गाडीत स्फोट झाला त्या गाडीत डॉक्टर उमर हा त्या गाडीतून प्रवास करत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये दिसतंय आणि त्यामुळे आता तो बेपत्ता आहे की त्याचाही या स्फोटात घात झालाय हे देखील याचा देखील सध्या तपास सुरू आहे. त्यामुळे डॉक्टर उमरच्या घरच्यांना देखील या तपासात जे आहे ते घेरलं आहे, त्यांना देखील यासाठी सतत त्यांचा तपास सुरू आहे, त्यांच्याशी चौकशी केली जाते आणि या चौकशीतून माझा मुलगा किंवा त्यांच्या घरच्यांचं माझा आमचा उमर जो आहे तो असला काही करणार नाही अशी त्यांच्या घरच्यांकडून या तपासातून माहिती मिळते आणि त्यामुळे आणखी सखोल चौकशी जी आहे या प्रकरणाची सुरू आहे. लष्कर ए तोयबा जो आहे त्यांच्या देखील या या सगळ्या प्रकरणात कुठला तरी कुठे त्यांचा देखील याचा या सहभाग आहे का हे देखील आता सध्या तपासातून समोर येत आहे आणि त्यामुळे नेमकं काय या तपासातून समोर येणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागणार लागलंय. कारण लाल किल्ल्यासारख्या अतिसुरक्षित सिक्युरिटी हाय सिक्युरिटी असलेल्या ठिकाणी देखील अशा प्रकारे हा स्फोट होतो हे पाह हे खरं तर सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, खूप गंभीर बाब आहे आणि त्यामुळे संपूर्ण भारतभर जे आहे ते चिंतेचं वातावरण आहे. सध्या दिल्लीसह इतर राज्यांमध्ये देखील इतर राजधान्यांमध्ये देखील आता सध्या सुरक्षा जी यंत्रणा जी आहे ती वाढवलेली आहे, सुरक्षा देखील वाढवलेली आहे. सध्या नाकाबंदी सुरू आहे आणि त्यामुळे नेमकं कोण कोण इन्व्हॉल्व्ह होत आहे यासाठीची तपास सध्या सुरू आहे आणि निश्चितच इतर सुरक्षा यंत्रणा सुरक्षा जी आहे ती इतर ठिकाणची देखील वाढवलेली आहे. कारण अशा प्रकारे मुंबईला देखील टार्गेट केलं जाऊ शकतं का असाही संशय या ठिकाणी व्यक्त केला जातोय. कारण सध्या आतंकवादी काही संघटना आहे, दहशतवादी संघटना, त्यांच्याकडून देखील हे कुठेतरी हा संदेश पोहोचवला जातोय का काय असे देखील संशय या ठिकाणी व्यक्त केला जातोय आणि त्यामुळे नेमकं हे काय वळण घेणार आहे, तपासातून आणखी कोणाकोणाची नावं समोर येत आहेत हे देखील पाहणं निश्चितच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन दीपेशसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.